दरम्यान गुणरत्न सदावर्तेंनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती Manoj Jarange यांच्या मुंबईतल्या आंदोलनाविरोधात आणि याबाबत आज सुनावणी पार पडली. यावेळेला हायकोर्टानं नोटीस आम्ही Manoj Jarange यांना पाठवत असल्याचं म्हटलं. याबाबत Manoj Jarange यांचं काय नेमकं म्हणणं आहे कृष्णा केंडेनं जाणून घेतलंय, पाहूया.
पाटील यांची रॅली पुढे निघाली आहे, पुण्यातून ही पुढे निघाली आहे. मात्र हायकोर्टाने एक नोटीस काढली, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. पाटील, हायकोर्टाने तुम्हाला नोटीस काढली आहे, काय उत्तर आहे याचं?
काय काढले काय नाही ते बघूयात. न्यायमंदिराने काय न्याय दिला काय नाही दिला हे बघू. आणि काय जे असेल, दरवाजे सगळ्यांसाठी न्यायमंदिराचे खुले असते. त्यांना न्याय दिला आम्हाला न्याय मिळणार आहे. न्यायमंदिर आम्हालाही न्याय देईल, त्यात काय अडचण एवढी? अडचणीसारखं काय नाही. आम्हाला सुद्धा न्यायमंदिर न्याय देईल, आमचे वकील जातील, काय ते बघतील.
बरं, दुसरं असंही म्हटलंय की मुंबईतील मराठा आंदोलनामुळे इथलं जनजीवन विस्कळीत होणार नाही याची जबाबदारी राज्य सरकारवर कोर्टाने ढकलली आहे.
जनजीवनच विस्कळीत होणार नाही. आम्ही एका रोडने जाणार, तिथं हजारो रोड आहेत आणि शांततेत आंदोलन करणार लोकशाहीच्या मार्गाने कायद्याच्या सगळ्या नियमाला धरून, त्यात काय विषय एवढा मोठा?
हजारो वाहनं, लाखो लोक शहरात आल्यास काय करायचं हे राज्य सरकारने ठरवावं असं देखील कोर्ट म्हटलंय.
मग आता आम्हाला मुंबईत जायचं, काय जावा, वाहनाने जावात का उडत जावा? वाहनच घेऊन जावं लागेल ना आणि रस्त्यानं जावं लागेल. कोणी जायला मुंबईत वाहन आहेत. आमच्या न्यायासाठी आम्ही जायचं नाही असं थोडं असतं.
बरं, ही सगळी जी सदावर्तेने याचिका दाखल केली होती याबद्दल तुमचं काय मत आहे?
करू द्या, करू द्या, काय अडचण नाही. ते सगळ्या Maharashtra ला माहिती, त्याला काय करायचं करू
त्यांनी केली आहे की त्यांनी केली आहे का कुणी करायला लावली?
द्या, त्याचं जाऊ द्या, त्याला काय एवढं महत्व द्यायचं, काय करणार.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.